और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन

पुन्हा सुरू करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने जोरदार आवाज उठवलाय महाविद्यालय प्रशासनाने लवकरात लवकर ग्रंथालय सुरू न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा मनविसेने दिलाय महाविद्यालयातील ग्रंथालय हे केवळ पुस्तके ठेवण्याचं ठिकाण नसून ते ज्ञानाचं भंडार असतं विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी व विकासा वाचन संस्कृती वाढवण्यासाठी त्याची गरज अत्यावश्यक आहे मात्र गेल्या दोन वर्षांपासून महाविद्यालयातील मूळ ग्रंथालय बंद असून त्याचा वापर सध्या गोडाऊन सारखा केला जातोय सा मुंबई विद्यापीठाच्या नियमानुसार प्रत्येक महाविद्यालयात सुव्यवस्थित ग्रंथालय असणं अनिवार्य आहे असंही मनविसेने निदर्शनास आणून दिलंय विद्यार्थ्यांचा वाचनाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास होण्यासाठी लवकरात लवकर ग्रंथालय खुले करण्यात यावे अशी मागणी यावेळी विद्यार्थी सेनेने केली आहे या संदर्भात मानवी सेने महाविद्यालय प्रशासनाला पंधरा दिवसांची मुदत दिली असून या कालावधीत ग्रंथालय सुरू न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विद्यार्थी सेना आंदोलन करतील आणि या आंदोलनातून निर्माण होणाऱ्या परिस्थितीस महाविद्यालय प्रशासन पूर्णतः जबाबदार असेल असा स्पष्ट इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय आर के उल्हासनगरचं सगळ्यात जुनं कॉलेज आहे आणि या कॉलेजला समस्यांनी आज ग्रासलंय आर के कॉलेजची एक जो इमारत आहे ती दोन अडीच वर्षापूर्वी धोकादायक झाली आहे आणि त्या इमारतीमध्ये या कॉलेजचं ग्रंथालय होतं आज ते ग्रंथालय जवळपास दोन ते अडीच वर्षापासून बंद आहे आमचे मनविसेचे शहर संघटक आहे अशोक गरड वैभव गुलकर्णी शहर अध्यक्ष आहेत हे सातत्याने त्या महाविद्यालयाचा पाठपुरावा हो करतायत परंतु महाविद्यालय प्रशासन त्याकडे गांभीर्याने घेत नाही म्हणून आज महाराष्ट्र न विद्यार्थी सेनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं आहे की जे ग्रंथालय आहे ते पंधरा दिवसात सुरू करा अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या विरोधात आंदोलन करेल हे ग्रंथालय नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत मुलांना पुस्तकं वाचायला भेटत नाही मुलांना अभ्यासाला जागा नाही आहे यांनी एक छोटंसं वरती ग्रंथालय बनवलं पण तिथे आठ ते दहा लोकं बसू शकतात त्याच्यावर त्याची कॅपॅसिटी नाही एवढ्या मोठ्या महाविद्यालयाला फक्त दहा ते पंधरा लोकं बसतील एवढं ग्रंथालय असेल तर ते योग्यच नाही आहे जे मूळ ग्रंथालय होतं ते लवकरात लवकर पंधरा दिवसात सुरू करा अशी मनविसेच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे मुळामध्ये हे जी बिल्डिंग दिसते समोर जी सध्या दोन अडीच वर्षापासून बंद आहे ही जी बिल्डिंग नसून हे विद्यार्थ्यांसाठी एक सुसज्ज असं वाचनालय होतं आणि हे वाचनालय असं अशा पद्धतीचं होतं की मुंबई विद्यापीठ दुसऱ्या नंबरला हे वाचनालय होतं याची ओळख एवढी असताना या लोकांनी एवढी बेकार परिस्थिती करून ठेवली दोन अडीच वर्षापासून हे वाचनालय बंद ठेवून विद्यार्थ्यांना वाचनालय कुठे ते माहित नाही सध्या अशी परिस्थिती या कॉलेज प्रशासनाने करून ठेवलेली दे जर यांनी पंधरा दिवसात याचा योग्य तो निर्णय लावला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही सध्याची परिस्थिती म्हणजे कॉलेजच्याच पाठी का आपला एक, एक रूम आहे त्याच्या आतमध्ये जास्तीत जास्त दहा ते पंधरा विद्यार्थी बसू शकतात एवढीच मर्यादा आहे आणि दहा ते दहा ते पंधरा विद्यार्थी जरी त्या रूममध्ये बसले तरी एकामेकाच्या आवाजाने तिथे अभ्यासही होणार नाही अशी परिस्थिती की त्या लायब्ररी दिवसात मुलं बघायला जात नाहीत अशी सध्या एवढी घालती परिस्थिती या लोकांनी करून ठेवली फक्त एक म्हणजे आपलं चाल चालवायचा प्रयत्नही करतायत जर या लोकांनी वेळेस जर विचार करून जर लायब्ररी व्यवस्थित सुरू केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेने आंदोलन केल्याशिवाय बसणार यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहर संघटक अशोक गरड उपस्थित होते निखिल चव्हाण स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा